गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या आमराई रस्ता ज्ञानेश्वर मंदिर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या दरम्यानच्या रस्त्याचं डांबरीकरण करावं या मागणीसाठी विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य मधुकर मुसळे बापू यांनी लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा दिल्यानंतर अवघ्या 24 तासात मागणीप्रमाणे डांबरीकरण पॅचवर्कच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. काम करायला चालढकल करणाऱ्या ठेकेदाराला मधुकर मुसळे बापू यांच्या पाठपुराव्यामुळं महापालिकेनं वठणीवर आणलं. मुसळे यांनी सातत्यानं केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून परिसरातल्या नागरिकांमधून समाधान व्यक्त होतंय. ज्ञानेश्वर मंदिर आमराई रोड ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या रस्त्यावर मजरेवाडीहून येणारी मुख्य जलवाहिनी टाकण्यासाठी सुमारे 6 महिन्यांपूर्वी रस्ता खोदला होता. त्या ठिकाणी पाईपलाईनचं काम पूर्ण होऊन 3 महिने लोटले तरी रस्ता तयार करण्यात आला नव्हता. या ठिकाणी वारंवार अपघात होत होते. त्यामुळं विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य मधुकर मुसळे यांनी रस्त्याचं काम 13 जानेवारीपर्यंत सुरू न केल्यास उपोषण करण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर प्रशासनाची चक्र गतीनं फिरली. खासदार धैर्यशील माने यांनी आयुक्त ओमप्रकाश दिवटे आणि उपायुक्त प्रसाद काटकर यांच्याशी चर्चा करून परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आणून दिलं. उपायुक्त काटकर यांनीही यापूर्वी बैठक घेऊन मक्तेदारांना तात्काळ काम करायला सांगितलं होतं. मात्र ठेकेदार चालढकल करत होता. मधुकर मुसळे यांच्या उपोषणाच्या इशारानंतर मक्तेदार वठणीवर आला आणि अवघ्या 24 तासात प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. यावेळी विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य मधुकर मुसळे बापू, अल्पेश गोगड, विमलकुमार बंब, ज्योतिराम बर्गे, प्रमोद खुडे, महेश दोधाणे उपस्थित होते. या रस्त्यावर होणारे अपघात, गाड्यांचं होणारं नुकसान आणि नागरिकांना सोसावा लागणारा मनस्ताप या गोष्टीचा विचार करून मुसळे यांनीही या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी सातत्यानं पाठपुरावा केला. त्यामुळे या कामाला सुरुवात झाली आहे. कामाला सुरुवात झाल्यानं परिसरातल्या नागरिकांमधून समाधान व्यक्त होते.
आमराई रोड ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे रस्त्याचे डांबरीकरण करण्यासाठी गेले 2 महिने महापालिकेकडे पाठपुरावा करत आहे. माननीय आयुक्त दिवटे साहेब व उपायुक्त काटकर साहेब यासाठी सहकार्य करतात, परंतु ठेकेदार त्यांच्या मनमानीमुळे त्यांनाही दाद देत नव्हता. त्यामुळे शेवटी मी उपोषणाचा इशारा प्रशासनास दिला. त्यास अनुसरून खासदार धैर्यशील माने दादा यांनी प्रशासनाशी चर्चा करून व याचे गांभीर्य ओळखून तातडीने आजच कामास सुरुवात केली.